हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज शरद पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा म्हणते त्याला. आज आपण ना ह्या दुधाची आपण दूध मसाला दूध करून घेऊ. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे 5 बदाम आहेत, 5 काजू आहेत, 5 बदाम आहेत. ह्याच्यामध्ये केशर आहे, ह्याच्यामध्ये वेलची पावडर आहे आणि आता ह्याच्यामध्ये साखर टाकायची. कधी पण साखर सुरुवातीला टाकायची चूक करू नका. मोठे मोठे किचनवाले अगोदर साखर टाकून तुम्हाला दूध खवळायला दिसते, तर तसं नसतं. हे दूध चांगलं उकळू द्यावं लागते. त्याला चांगलं उकळल्यानंतर जाड पडू द्यावं लागते. जाड पडल्यानंतर लास्टला त्या साखर टाकून परत आणखीन उकळावं लागते. आणि ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, आपल्याला केशरी कलर चांगला यावा म्हणून. आणि 5-6 काड्या केशरच्या टाकायच्या. आता हे दूध मी चांगलं आटवून घेते. आता हे का दूध आटवून घेते. हे बदाम आणि काजू थोडे भाजून घेते, ह्याचा कच्चापणा जावा म्हणून. वेलची पावडर करून ठेवली. केशरीचे काप मी भिजवून, केशरीचे धागे मी भिजवून ठेवणार आहे. आता हे का हे कढई मोठी आहे म्हणून तुम्हाला दूध थोडं दिसायला. 1 लिटर दूध आहे माझं. 4 ते 5 माणसं आहेत आम्ही. 10 माणसाला 1 लिटर दूध कमी जास्त होते. मी काय जास्त दूध करणार नाही, माझ्याकडे वाटी वाटी घेते तर ते पण संध्याकाळी घेत नाही, तर सकाळी उद्या घेते. संध्याकाळी थोडा थोडा प्रसाद घेते. आणि दूध चांगलं जाड आहे, दूध काय पातळ नाही आहे. आता हे चांगलं उकळलं ना की ह्याला चांगलं उकळू देते. आणि चांगलं जाड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी साखर टाकणार आहे. मी ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकणार नाही, का तर माझं दूध चांगलं जाड आहे, मिल्क पावडर टाकायची गरज लागणार नाही मला. आणि तसं वाटलं तर थोडं एका वेळेस थोडं मिल्क पावडर टाका, तुमच्याकडे अवेलेबल असलं तर, नाहीतर कॉर्नफ्लॉवर पण टाकलं तर चालते बरं का. वाटीमध्ये मिक्स करायचं दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. चांगलं दूध छान जाड जाड होते. आता ह्याला चांगलं उकळू देते. एकदा चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये मी परत मग चांगलं जाड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लास्टला सुकामेवा आणि साखर टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकणार आहे. हळद औषधी पण असती आणि चांगली पण असती, पौष्टिक पण असती. मी कलर टाकणार होते पण हळद पौष्टिक असते बरं का घेतलेली, म्हणून थोडी हळद टाकणार आहे. तुम्हाला हळद टाकू असली वाटली नसली, तुमच्याकडे उपवास असला तर तुम्ही केशरी कलर टाका. ते एकच आहे सगळं टाकलं तरी, पण बघा तुम्ही काय टाकायचं ते टाका. मी ह्याच्यामध्ये थोडी हळद टाकणार. आता हे बघा दूध चांगलं खवळलं, चांगलं उकळायला दूध. आता ह्याला चांगलं उकळू देते. पाहिजे तर ह्याच्यामध्ये थोडी मिल्क पावडर टाकणार आहे. आता हो का केशरचे धागे मी भिजवून ठेवले, त्या चांगला केशरी कलर यायला हो का. आता ह्याच्यामध्ये ना काजू बदाम आणि वेलची पावडर टाकली. माझ्याकडे अक्रोड आणि पिस्ते आवडत नाहीत म्हणून मी टाकत नाही, एवढंच सुकामेवा टाकते मी ह्याच्यामध्ये. आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि नंतर ह्याच्यामध्ये टाकते. आता सारखं सारखं ढवळत राहायचं बरं का, खाली चिकटत असते. माझी कढई निघली म्हणून चिटकणार नाही, साध्या कढईमध्ये ठेवलं तर ह्याला ढवळावं लागतं. आता हे चांगलं हलवून घेते चांगलं आणि मिक्सरमधून काढून ते सुका मेवा दूध जाड झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकते. हे बघा, आता हे वाफेने असं दिसायले तुम्हाला, हे मसाला दूध तयार झाले बरं का, जाड झाले. आता ह्याच्यामध्ये ना आपण हे साखर टाकू आणि ह्या सुका मेवा जे काढला आहे ना मी मिक्सरमधून ते टाकून देऊ. गाठ होती बरं का ह्याची, थोडं थोडं टाकून ह्याला हलवून घ्या, नाहीतर गाठ होऊन तयार होऊन बसती आणि ते मग चांगलं वाटत नाही गाठ तयार झाल्यानंतर. आता हो का, हे जाड झालंय चांगलं, ह्याला कलर पण छान आलाय बरं. ह्याच्यामध्ये आणखीन थोडं लागणार आहे, जास्त लागणार नाही, का तर ते सुका मेव्याचा टेस्ट येईल, दुधाचा टेस्ट येणार नाही ह्याच्यामध्ये. हो का, तयार झालं माझं मसाला दूध. आता थोडी साखर ह्याची विरघळेपर्यंत मी थांबते आणि दुधाचं बंद करून टाकते. हो का, जाड झालंय छान, बघा कलर किती छान आलाय. मनाने केशरी कलर आलाय याला, छान कलर आलाय. हळद खूप थोडी टाकली होती मी, किंचित टाकली होती आणि पौष्टिक असते म्हणून हळद टाकली बरं. तुम्ही फूड कलर सुद्धा वापरू शकता. हळद खूप पौष्टिक असते ह्याच्यामध्ये टाकलेली. आता हे बघा छान दूध तयार झाले. माझ्याकडे 2-3 माणसं म्हणून मी दूध थोडं केले आणि माझ्याकडे जाड दूध मसाला असते ना ते जास्त आवडत नाही म्हणून मी थोडं केले. साखर मात्र माझ्याकडे जास्त गोड लागते. आता हे बघा, हे तयार झाले दूध. गार झाल्यानंतर ह्याला एक तुम्हाला काचाच्या पात्रामध्ये घालून दाखवते कसं दूध तयार झालंय ते. जास्त आवडत नाही माझ्याकडं म्हणून थोडं केले, नैवेद्याला केले, सगळेजण थोडं थोडं घेते, जास्त आवडत नाही कुणाला हे दूध माझ्याकडं मसाल्याचं. माझ्याकडे वेलची पावडर कमी आवडती, टाकली ह्याच्यामध्ये पण कमी आवडती. मी खीर पण करते तर त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकत नाही, माझ्याकडं वेलची पावडरची सुगंध थोडी कमी आवडते. दूध तयार झाले बरं का. आता ह्याला बंद करते.
आणि गार झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या काचाच्या ग्लासामध्ये घालून टाकवते. तरी पण गरम दूध काचाच्या ग्लासमध्ये घालायचं नाही, काचाचा ग्लास तडकून जाते बरं का आणि फुटतंय. आता दूध छान तयार झालं. 2 चमचे दूध पावडर टाकली होती मी ह्याच्यामध्ये, कॉर्नफ्लॉवर नाही टाकलं. माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये आवडत नाही टाकलेलं, म्हणून दूध पावडर टाकली होती, मिल्क पावडर टाकली होती ह्याच्यामध्ये. आता हे बंद करते, थोड्या वेळाने हे चांगलं जाड होते, गार होते. पुन्हा ह्याला ना मी चंद्राच्या चांदण्यामध्ये ठेवणार आहे. आता बघा हे माझं दूध तयार झालेलं आहे, मसाला दूध. माझ्याकडे थोडं लागते म्हणलं ना मी तुम्हाला, जास्त कोणी खात नाही. लोक आता हे नैवेद्याला दाखवायचे, मी काचाच्या पात्रात भरत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी काचाच्या पात्रात भरले. नैवेद्याला दाखवत असताना काचाच्या पात्रात लवकर भरत नाही, तर स्टीलच्या पात्रामध्ये नैवेद्य दाखवावं लागते चंद्राला. आता हे मी चंद्राच्या चांदण्यामध्ये ठेवते. रात्री चंद्राच्या चांदण्यामध्ये दूध ठेवून रात्री 12:30 आरती करून त्याचा प्रसाद घ्यावा आणि दुसऱ्या दिवशी खावं. ह्याच्यामध्ये अमृत मिक्स होतो बरं का. आज पौर्णिमा आहे, आज कोजागिरी पौर्णिमा आहे, देव अमृताचा वर्षाव करत असते. हे निरोगी देव दूध असते बरं का. ह्याच्यामध्ये मी काजू बदामाचे काप टाकलेत म्हणून तुम्हाला असं वाटायला. माझं जर हे मसाला दूध तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मसाला दूध करण्याची पद्धत कशी वाटली. सबस्क्राईब करायला चिकटपणा करू नका. आम्ही व्हिडिओ खूप खूप श्रमाने टाकत असतो, तर तुम्ही बघितल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.